नमस्कार मित्रांनो, मी Ravindra Jadhav. व्यंकटेश माडगूळकर यांच्या डोहातील सावल्या या पुस्तकातील पर्जन्यात अन्नसंभव ही कथा आपल्यापुढे सादर करतोय. अक्काला माहेरी आणून सोडायला किंवा परत न्यायला तिचा सासरा यायचा. डोक्याला जरीकाठी रुमाल, अंगात गोल अंगरखा, पारशी कोट, धोतर आणि पायात लाल जोडा असा त्यांचा पोशाख. तोंड सदा पानाने रंगलेले. त्यांना आम्ही नाना म्हणत असू. नानांच्या घोड्यावर भली मोठी पडशी असे. येताना तिच्यातून ते काहीबाही आणत. भाजीपाला, धान्यधुन्य, मुळे, फळे असे काहीही. त्यांनी अंगणात घोडे आणून बांधले, खोगीर काढून सोप्यात टाकले आणि पडशी माजघरात मोकळी केली की आम्हाला त्यांच्या घोड्याला लागणाऱ्या पेंडीसाठी धावपळ करावी लागे. तेव्हा आमच्या घरी शेतीबिती नव्हती. कुणाकडून तरी मागून आणून वैरणीची पेंडी घोड्याला घालावी लागे. दुपारी जेवण खाणं झालं की नाना सोप्याला बसून पान कुटत. कुटलेल्या पानातला एवढासा लगदा ते आम्हालाही देत असत. पण हे बक्षीस मिळवण्यासाठी आम्हाला त्यांनी घातलेल्या तोंडी हिशोबाची उत्तरे द्यावी लागत. नाना पान कुटता कुटता विचारत, कितवीत गेलास रे तू आता? दुसरीत. बेरीज वजाबाकी झाली का? हो. मग सांग बघू, 27तनं 9 गेले, राहिले किती? थोडा वेळ बोटे मोडून मी ओरडायचो, 18. नाना म्हणायचे, चूक. नानांचा हिशेब इतका साधा सोपा नसायचा, त्यात काहीतरी गोम असायची. अरे लेको, या माणदेशात राहता आणि हिशोब येत नाही? आता कुठं राहतो याचा आणि हिशोबाचा काय संबंध? आमची उत्सुकता बराच वेळ ताणून शेवटी नाना खुलासा करायचे. एकूण नक्षत्रे 27. त्यातली पावसाची 9 नक्षत्रे गेली म्हणजे कोरडी गेली, पाऊस पडला नाही तर काय उरतं? काही नाही. दुष्काळ. पाणी नाही, पिकं नाहीत, गुरंढोरं नाहीत, काहीच नाही. म्हणून ह्या हिशोबाचं उत्तर 0. 27तनं 9 गेल्यावर खाली उरतो तो भोपळा. हा पावसाचा महिमा लहानपणापासूनच आम्ही ऐकला. या देशातल्या माणसाइतका आणखी कुणाला तो कळला असेल की नाही मला माहीत नाही. आमचे सगळे जगणे पावसावरच अवलंबून असते. इथं इथं बैसरे मोरा किंवा एक होती चिऊ एक होता काऊ याप्रमाणे एरे एरे पावसा हे गाणं बालपणीच आपल्याला पाठ होते. पावसाने यावे म्हणून त्याला पैसे देण्याचे आमिष दाखवायचे, ते सुद्धा खोडकर खोटे. आणि मग मोठा पाऊस आला की नाचायचे. मुलांनी असे नाचायचे तर बायकांनी जात्यावर ओव्या म्हणायच्या. पाऊस पडतो मृगाआधी रोहिणीचा, पाळणा हालतो भावाआधी बहिणीचा.
पावसाबद्दल एवढा भक्तिभाव का, तर पर्जन्यात अन्नसंभव. मुख्य हे की काळी पिकली पाहिजे. वॉल्डन या आपल्या पुस्तकात थोरोने तक्रार केलेली आहे की अमेरिकेत कृषीवाल्यांना आपल्या व्यवसायाबद्दलचे पावित्र्य व्यक्त करता येईल असे सण उत्सव नाहीत. आमच्याकडे कितीतरी आहेत. नवान्न पौर्णिमा आहे, बेंदूर किंवा पोळा आहे. नवरात्रात घरात धान्य लावायचे आणि दसऱ्याच्या मिरवणुकीत त्याचे पोपटी तुरे फेट्यात खोचायचे. सोन्याबरोबर बाजरीची कणसे, लिंबूरही वाटायची. पेरणीआधी तिफन पूजायची. नव्या विहिरीला पाणी लागले की त्याचीसुद्धा पूजा. काळीला आई म्हटल्यावर पूजा नाही, उत्सव नाही असे कसे होईल? माणूस हा देवपुत्र कसला, तो निसर्गपुत्रच. दुष्काळी मुलखातल्या लहानशा गावात बालपण गेले म्हणजे पावसाचा मोठेपणा जास्त कळतो. काळेनिळे ढग आकाशात जमून कसा कडकडाट होतो. वीजबाई कोसळू नये म्हणून घाई गडबडीने अंगणात पहारी टाकायच्या. धोधो पाऊस कोसळला आणि रस्त्यांवर गढूळ तांबड्या पाण्याचे लोट वाहू लागले की अगं बाबा, मैंदळ पाणी आदळलं आज म्हणून ओढा बघायला धावायचे. काळी पांढरी माती भिजून कसा घमघमाट सुटतो. गुरे वासरे कशी आकडत्या अंगाने उभी राहतात. कोंबड्या फुगून आडोशाला बसतात. भिजलेल्या शिरडाकरडांचा वास झोपड्यांतून पसरतो. लगेच 4 दिवसात नाही तेथे नवे नवे कोंब तरारून येतात. कधी कुठे पडलेल्या चिंचोका फुटून त्यातून कोंब, कधी कुठे जांभळाचे बी पडलेले त्यातून कोंब, लिंबोळ्यातून दामुक्यातून रोपे तरारतात. एरवी केराचे डोंगर वाटणाऱ्या उकिरड्यावर कसले कसले वेल पसरू लागतात. बघता बघता सगळी धरणी तर हिरवीगार होतेच होते, पण घराची माळवदे व छपरेसुद्धा पोपटी दिसू लागतात. पावसानंतरची ही दुनिया म्हणजे चमत्कारच असतो. पेरणीची धांदल किती मोलाची. घरात माणूस गेलं तरी ते झाकून ठेवून आधी घात साधायची. थोरो म्हणतो की कृषिकर्म ही एक कला आहे असे प्राचीन दैवते, कथा, काव्ये सूचित करतात. पण आपण ही कला बेमूर्तपणे घिसाडघाईने हाताळतो. मत्सर, स्वास्थ्य यामुळे भूमी ही आपली मालमत्ता आहे, संपत्ती मिळवण्याचे साधन आहे असे समजून चालण्याची जी विषयासक्त नीच प्रवृत्ती आपणा सर्वात आढळून येते, तिच्यामुळे शेतीप्रमाणे आमचाही अधपात होतो. शेतकऱ्याचे जीवन निकृष्ट बनते. त्याला निसर्ग म्हणजे एक डाकूच वाटू लागतो. एरवी कृषिकर्मातून मिळणारा लाभ हा विशेष पवित्र आणि न्यायपूर्ण असतो. शेतकऱ्यांकडे हा माझा मुख्य क्षेत्रपाल म्हणून शेते बघत नाहीत, तर त्याच्यावरची नजर काढून ती अधिक दयामय शक्तीकडे, ज्या त्यांना पाणी पुरवून हिरवीगार ठेवतात, त्यांच्याकडे वळवतात.
क्षेत्र पिकते ते काही एकट्या शेतकऱ्यासाठीच नाही. अंशतः का होईना पण ते पाखरांसाठी, कीटकांसाठी, जंगली प्राण्यांसाठी असते. मग शेतात तण माजले तर त्याने आनंदून का जाऊ नये? तणांचे बियाणे म्हणजे पाखरांचे अंबारे नाहीत का? ज्याप्रमाणे यावर्षी रानात चेस्टनट धरतील की नाही या बाबतीत खारी पूर्णपणे निश्चिंत असतात, त्याप्रमाणे शेतकऱ्याने पीकपाण्याच्या बाबतीत असावे. मनोमनी फलाचा त्याग करून त्याने आपले रोजचे काम शांतपणे करीत असावे. थोरो हा फार मोठा माणूस. त्याच्या मागोमाग जाणे आजवर तरी कोणाला साधलेले नाही. आणि आपण त्याचे साहित्य वाचावयाचे आणि आनंदून जायचे एवढेच. तर मी म्हणत होतो की आपले सगळे पावसावरच आहे. म्हणून आपण 12 महिन्यांच्या कालखंडाला वर्ष म्हणतो आणि आपला सगळा दैववादसुद्धा या पावसामुळेच आपण स्वीकारलेला. आपली संस्कृती पावसाने घडवलेली आहे. बऱ्याच वर्षापूर्वी मी सावळा धर्मा खोडे यांचा एक वग ऐकला होता. त्यात राजा आपल्या लेकीचे स्वयंवर मांडतो, जो कोणी माझ्या 3 प्रश्नांची उत्तरे देईल त्यास माझी मुलगी माळ घालील, असे सांगून तो 3 प्रश्न टाकतो. ते असे: मोठ्यात मोठा राजा कोण? सर्वात मोठा पुत्र कोणाचा? सर्वात मोठा दात कोणाचा? कोणी काही कोणी काही उत्तरं देतात. सगळी चूक. एक फाटका माणूस म्हणतो, मोठ्यात मोठा राजा मेघराजा, मोठ्यात मोठा पुत्र गाईचा आणि मोठ्यात मोठा दात नांगराचा. राजकन्येची माळ या भूमिपुत्राच्या गळ्यात पडते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही व्यंकटेश माडगूळकरांची पर्जन्यात अन्नसंभव ही कथा संपलेली आहे. धन्यवाद.